आसपास दृष्टीहीन व्यक्ती आपल्याला दिसत असतील आणि त्यांच्याकडे ही स्टिक असते. ही व्हाईट केन आहे. अंध व्यक्ती चालत असताना याचा वापर होतो. खरं तर याच्या ज्या पहिल्या तीन ज्या काड्या आहेत या याच्यासाठी असतात की रस्त्यावरून दुरून सुद्धा वाहनांना लक्षात यावा पांढरा कलर किंवा अंधारात लक्षात यावा याकरता हा व्हाईट कलर असतो. आणि ही स्मार्ट केन असल्यामुळे याला खाली रेड कलर नाहीये, तर याच्या खाली एक रेड कलर असतो जो की लास्टला असतो. जसं आपल्या गाडीला आपण रेडियम बघतो, रेडियम लावलेलं असतं, दुरून ते चमकतं. गोकुल में है जिसका निवास, गोपियों के संग जो रचाए रास, कृष्ण और कन्हैया कहे जिसे मैया, ऐसा मेरा कृष्ण कन्हैया. अशा या कृष्णाचं सुंदरसं छानसं गीत या ठिकाणी घेऊन येत आहेत या मंचाच्या कलाकारिका पूनमजी यांच्या आवाजातील ऐकूयात एक राधा एक मीरा हे सुरेल गीत. त्याचबरोबर या सर्व कलाकारांना आपण आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी संधी देता येईल त्या ठिकाणी आज या मंडळांनी जशी संधी दिली त्या ठिकाणी या कलाकारांना पोहोचवण्याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करावा. आमचे व्हिजिटिंग कार्ड या ठिकाणी स्टेजवरती उपलब्ध आहेत.
फोडून मोती राम कुठे आतला,
फोडून मोती राम कुठे आतला,
उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की,
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की,
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया,
पणी गेलासी तू सूर्याला धराया,
धरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला.
काशी में शिव वृंदावन में, दया करो प्रभु देखो हर घर के आंगन राधा शरणं सत्यं शिवं सुन्दरम्।
शिवं सुंदरम.
शंकरा करुणाकरा जग जागवा शंभो.
सांग सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो. सांग सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो. सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन विनती बारंबार. मुझको कीर्ति न वैभव न यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. बोलो, मुझको कीर्ति न वैभव न यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, सुख मिले मिले ऐसे अमृत को पीने में सुख मिले. हो गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.